Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Om.
Hi, hello, नमस्कार. मी मीना, MeenasWorld चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज 1 एप्रिल आणि माझ्या ओमचा आज birthday आहे. आम्ही असं घरगुती छोटंसं सेलिब्रेशन करायचं ठरवलं आहे, कारण ह्यांची ड्युटी आहे, 2 वाजता त्यांना जायचं आहे, म्हणून म्हटलं आता दुपारीच केक कापून घ्यावा. पुरी भाजी बनवली आहे मी आणि चायनीज भजी बनवलेत आणि केक आणलाय. आता तो आम्ही केक कट करतोय. आणि ओमला birthday गिफ्ट म्हणून आम्ही laptop ऑर्डर केला आहे, तो थोड्या वेळाने येणार आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday to you.
Happy birthday. धर ना. ओमच्या birthday गिफ्ट म्हणून त्याला मस्त असा laptop मागवला आहे. तसा laptop आहे आमच्याकडे, पण त्याला स्वतःचा laptop हवा होता त्याच्या अभ्यासासाठी, एज्युकेशनसाठी. म्हणून मग त्याला दुसरं काय द्यायचं म्हणून मग म्हटलं birthday ला त्याला laptop गिफ्ट करावा. तो ऑनलाईन मागवला आम्ही आणि तो त्याला आवडला आहे सुद्धा, अगदी छान खुश झाला आहे तो. आणि चांगल्या मोठ्या स्क्रीनचा त्याच्या मनाप्रमाणे आम्ही तो मागवला आहे. सकाळी आम्ही ह्यांना कामाला जायचं होतं, म्हणून मग मी घरीच पुरी भाजी वगैरे गोड असं बनवलं होतं. आणि मग आता संध्याकाळी हे येताना ह्यांनी हॉटेलमधून ऑर्डर करून खाण्यासाठी आणलं होतं. पिझ्झा, चायनीज वगैरे मुलांना जे आवडतं, चिकन रोल वगैरे जे त्याला आवडतं मुलांना ते आणलं होतं. मग आम्ही चौघंजणं छानपैकी जेवलो.
अशा साध्या पद्धतीने आम्ही आमच्या ओमचा birthday साजरा केला. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या vlogमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.